हिरोनिया.
हो, या ठिकाणी तारामतीला हा समाचार समजल्याबरोबर ती उताड दिशेने उठलेली, भांडे घासायचं सोडून दिलेलं आहे आणि लगेच असणारा त्या ठिकाणी मोठमोठ्यानं आरडा करू लागली, वरडा करू लागले, धावा करू लागले भगवंताबरोबर. कोण्या निर्दयानं असणारा माझं बाळ या ठिकाणी हिरावून नेलेलं आहे, मी आता तिथं जाईल त्या बाळापाशी आणि त्याचा प्राण असणारा मी वापस आणील, अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलू लागले.
माझी आंधळ्याची काठी अडकली जाऊन कवणे भेटी, मज दारिद्र्याची गाठी कोणी सोडली.
हो, ही माऊली असणारा शोक करू लागली, म्हणले मी एक असणारी आंधळी आहे आणि ज्या काठीच्या आधारानं मी चलते ती काठी कोण्या निर्दयानं माझ्या समुद्राच्या डोहामध्ये भिरकावली असल, किंवा मी एक गरीब आहे आणि माझ्या पैशाचा हंडा कोण्या निर्दयानं फेकून दिला असल, अशा प्रकारे आणि गहिवर करू लागली.
मज दुबळीचे अन्न किंचित कोणी नेले हातो हात, माझा कल्पवृक्ष निश्चित कोणी निर्दय उपटिला.
मी असणारी एक दुबळी गरीब आहे आणि माझा असणार आहे आणि अन्न धन कोण्या आणि निर्दयानं नेलेलं असल, किंवा मी असणारी गरीब आहे आणि माझ्या झाडामध्ये दारामध्ये कल्पतरूचं झाड आहे जे इच्छिलेलं फळ देणार आणि ते कोण्या निर्दयानं असणार उपटून टाकलं असल, असं ते रडू लागलेले आहे.
राजहंस माझा रोहिदास काळे त्यावर घातला पाश, मग म्हणे त्या बाळकास कोठे रोहिदास टाकीला रे.
या ठिकाणी राजहंस नावाचा पक्षी माझा रोजास बाळ आहे आणि कोण्या निर्दयानं कोण्या शिकार करणाऱ्यानं त्याचं त्याला फास टाकून म्हणले त्या राजहंस नावाच्या पक्षाला आणि पकडलं म्हणले. असं गैवर करीत करीत असणार त्या लगेच त्या ऋषीच्या बाळांना विचारलं, हे बाळांना म्हणले कुठं रोजास पडलेलं आहे ते ठिकाण तरी असणार मला दाखवा, असं म्हणू लागले.
त्यास स्नानास उदक ठेविले, बाळक माझे असे लघु केले, कोणी मनी टाकिले काय बोलिले ते सांगा.
म्हणून माझ्या या निर्दय बाळा निर्दय म्हणले आणि अशा प्रकारे माझ्या बाळाला म्हणले कोण्या निर्दयानं नेलेलं असल आणि कुठं टाकलेलं आहे ती जागा असणार मला दाखवा, अशी ती आणि विचारू लागली.
मी काम करिता समास म्हणे माते तू भागलीस, मज क्षणभरी म्हणे बैस रगडितो पाय तुझे मी.
म्हणून माझा रोजास बाळ असणारा मी जर काम करीत असल तर तो हमेशा म्हणायचा आहे, आई तू थकली असशील, तुझं काम असणार मी करतो, थांब थोडं, तुझं जे काम आहे ते मी करतो, असं वेळोवेळी माझं बाळ मला म्हणत होतं.
उठती पोटी उमाळे प्रबळ भडबड नेत्री वाहे जड, म्हणे माझ पापी ऐसा बाळ जिंकेल कोठून सांग पा.
म्हणून असणार कारण उमाळे जसं असणार वारा सुटल्यावर समुद्रावर लाटा जशा उडतात त्याप्रमाणे प्रेमाचे उमाळे तिला उमटू लागलेले आहे. बाळाची आठवण असणारी सारखी येऊ लागलेली आहे आणि पुन्हा पुन्हा असणारा मी एक निर्णय आहे आणि काय माझ्यावर वेळ आलेली आहे, माझं बाळ असणार त्या ठिकाणी आणि साप चावून मेलेलं आहे असं बोलू लागले.
म्या पूर्वी ईश्वर पूजिला, व्रत जप तप नेम चालविला, पूर्ण न करिता मध्येच टाकिला, म्हणून गेला रोहिदास.
स्वतः स्वतःला त्या ठिकाणी विचार करू लागली, स्वतःला दोष देऊ लागलेली आहे की मी असणारी भगवंत शंकराची पूजा करीत असताना मध्यंतरी सोडली की काय, किंवा असणारा आलेला अतिथी पात्रावरून उठवला की काय, किंवा ब्राह्मणाचा असणारा अपमान केला की काय, किंवा एखाद्या गायीची अवहेलना केली की काय, असा दोष माझ्याकडून घडलेला असावा म्हणून माझा बाळ असणारा कोणी नेलेला आहे असं बोलू लागले.
मी केला भक्ती भेद, की केला हरिकथेचा उच्छेद, किंवा साधू संतांची कुशेद, नेनप्तपणे बोललिले.
ओ तारावती बोलू लागलेली आहे की मी असणारा पंक्तीमध्ये भेद केलेला असावा, कारण काही ऋषी माझ्या घरी जेवायला आले, एका पंक्तीला पाची पक्वान्न वाढला आणि एका पंक्तीला असणारा शिळ्या भाकरीचे तुकडे वाढले, असा पंक्तीमध्ये मी भेद केला असावा म्हणून माझा बाळ असणारा या ठिकाणी मरण पावलेला आहे. किंवा महादेव आणि लहान आणि विष्णू मोठा, हरिहरा भेद नाही नका करू वाद काही, असा काय या दोघांमध्ये मी वाद केलेला असावा म्हणून मला ही गोष्ट माझ्या नजरेला आलेली आहे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
की केला परद्रव्य विलास, की बसले नाही हरिहरास, की कोणाचे मुखी ग्रास काढून म्या नेला.
म्हणून असणारा या ठिकाणी असणारा एखादा असणारा ब्राह्मण या जेवायला बसविलेला आहे आणि तोंडापर्यंत घास घ्यायला लागला, इतक्यात मी त्याचा घास ओढून तोंडातला घेतला की काय, किंवा पंक्ती या ठिकाणी पात्रावर जेवायला बसवला आणि त्या ठिकाणी जेवता जेवता त्याला आणि उठवलं की काय, एवढं पाप माझ्याकडून घडलं असावं म्हणून माझा बाळ या ठिकाणी मेला असं तारामती बोलू लागले.
की गुरुद्रोह केला सबळ, की हे गुरुनिंदेचे फळ, की पात्रावरून ब्राह्मण तात्काळ उठून या दवडिला.
किंवा गुरुची असणारी माझ्याकडून निंदा घडलेली असावी, किंवा ब्राह्मण या पात्रावरून उठवला असावा, एवढं महापाप माझ्याकडून घडला असेल म्हणून माझा बाळ असणारा अर्ध्या आयुष्यामध्ये गेलेला आहे अशी तारामती आणि शोक करू लागली आणि रडू लागले.
की यतीश्वराला भिक्षा न देता दवडिला, की म्या विगड पडिला कुरंकी नीड सात.
हो म्हणून तारामती बोलू लागली की बाबा या ठिकाणी असणारा माझा या पुढच्या जन्मामध्ये किंवा मागच्या जन्मामध्ये भिक्षेसी यतीश्वराला जेणे रीतेची दौडीला शिव जाणतयावरी क्षोभला सत्य जाण त्रिवाच्या. एखादा यतेश्वर भिक्षा मागणारा आला आणि तो म्या रिकामा दौडीला, अशा प्रकारे किंवा हरणे आणि पाडस या दोघांचा असणारा याच्यामध्ये बिघडण्या केलेला आहे, असं म्हणून माझा बाळ या ठिकाणी गेलेला आहे, असं ती शोक करू लागली.
की हरिहर चरित्रे उच्छेदिली, की वेदशास्त्र पुराणे निंदिली, माता पुत्रा तुटी पडली, विघ्न केले पराला.
या ठिकाणी हरिहरामध्ये भेद केलेला असावा, पुराणाला असणारा मी निंदा केलेली असावी, माय आणि लेकराला सांभाळीत आहे याच्यामध्ये मी ताटातूट काहीतरी सांगून केलं असावं, म्हणून असणारा मला ही गोष्ट निदर्शनास आलेली आहे, अशी तारामती बोलू लागली.
जळत हृदय भितरी, परिविप्र कोमा कोपेल घरी, म्हणून पुढे काम करी मध्यरात्र जाहली.
म्हणून असणारा अशा प्रकारे म्हणले की काहीतरी माझ्याकडून पापाचा क्षय घडलेला असावा, माझ्याकडून दोष निर्माण झालेला असावा, तेव्हाच असणारा माझा रोहिदास मला सोडून चाललेला असावा, असा विचार करीत करीत असताना रात्र मध्यान्ह म्हणजे अर्धी रात्र झालेली, भर 12 वाजलेली आहे.
समस्ताची भोजने जाहली, घरची अवघी निजेली, हाक फोडत चालिली रोहिदासा म्हणून.
बघा विलास नव्हता, कळल्याबरोबर एखादी पळत गेलेली असती, पण इकडं बंधनामध्ये होती आणि रात 9, 10, 11 वाजेपर्यंत असणारा सगळ्याला जेवण घातलेले आहे, सगळ्यांचे आणि सगळ्यांची सेवा करून सगळे त्या घरचे असणारे कौशिक ब्राह्मणाच्या घरचे सगळे झोपले आणि निद्रिस्त झाल्याच्या नंतर म्हणजे झोपी गेल्याच्या नंतर इकडं असणार, कारण पोराने आधीच सांगितलं होतं तुमचा बाळ इथे इथं पडलेला आहे, म्हणून त्या दिशेनं टाहो फोडीत असणार ती आणि पळायला सुरुवात तारामतीने केलेली.
राजसा कोठे पडलासी, कारे पाडसा ओन देसी, मज माते म्हणून न बोलसी, गती कैशी तुझ जाहली.
म्हणून ती जी तारामती असणारी धावत पळत असणार त्या बगीच्याकडे आलेली आहे. हे राजसा सुकुमारा मदनाचा पुतळा कोठे गुंतलासी, अशा प्रकारे धाव म्हणले आता तू मला सोडून कुठं चाललेला आहेस, मी तुझ्या बरोबर तुला भेटण्यासाठी पाठीमागे आलेली आहे.
बारे तू भेट मजला, मी येऊन चुंबिना तुझला, पक्षा संरक्षी गैवर आला, शोक एकूण ती आता.
म्हणून असणार हे बाळा धाव म्हणले, मी तुला असणार चुंबन देईन, तुझा आलाबाला घेईल म्हणले. मोठमोठ्यानं रडू लागलेली आहे. आणि हे ऐकून जो तक्षक होता हा गुप्त रूपामध्ये साप, त्याला सुद्धा गहिवर आलेला आहे, पण नाविलाज होता. इकडे विश्वामित्रानं आज्ञा दिलेली होती. काय करतोय अशा प्रकारे बोलू लागल्या. आणि आता मला वाटतंय हा गहिवराचा विषय आहे, हा महादेव महाराज आता आणि सांगतील.
नाही नाही, तुमच्या राहिल्या 25 वया.
नाही, आता कॅपॅसिटी संपली आमची.
नाही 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 नाही, त्यांच्या 5 राहिल्यात आहे.
तुकाराम इतकं काय नट उठा माणूस स्त्री सेवा घेतल्या
ए
त्यांना बसवा.
त्या माणसानं.
हा.
अरे 500 घेऊन आलो धारूरहून, माहिती आहे का तुम्हाला?
बाबा इथं घेतलं का आमच्या देखत?
आणि माळ मोठी काम आहे तिकडे, माहिती आहे का तुम्हाला?
हा, गुळमट खाऊ खाऊ कसा बसला
हा ना, महाराज कुठं होता धारूरला?
गुणवट खाल्ला त्याचं माती. हा.
धारूरला.